तर नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे दिवस दुसरा आणि आज सकाळपासून काही शूट घ्यायचं झालेलं नाही आहे मला, कारण थोडंसं बाहेर जावं लागलेलं मला आणि मी मगाशीच आले आहे. पण त्यातनं पण म्हटलं आजचा दिवस वाया घालवायचा नाही आहे, तर मी माझ्या मुलीसाठी एक ते मी एक रीलवरती बघितलेले लाडू होते, ते ड्रायफ्रूट्सचे लाडू, आणि ते मी बनवणार आहे आज. त्याची क्विक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर स्टे ट्यून आणि आजचा दिवस कसा जातोय बघूया. तर चलो.
तर इथे मी असे सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता आणि मखाने आणि खजूर आहेत, सीडलेस खजूर. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मखाने टाकलेले आहेत. पहिल्यांदा मखाने थोडेसे असे ड्राय रोस्ट करायचे आहेत आणि मग त्यानंतर थोडंसं तूप घालायचं त्याच्यामध्ये. आता ही आमची चिमणी बघा कशी बोलते.
भूल जाऊ जाऊ का?
मॅडमांचा क्विक व्हिडिओ घेऊन आणि मी कामाला लागले. तर थोडेसे असे बघा ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत मखाने. ते थोडेसे कडक व्हायला लागले की मग त्यात थोडंसं तूप घालायचं आहे. त्यानंतर मी हे एका डिशमध्ये बघा काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर कढाईमध्ये त्याच अजून तूप घालून घ्यायचं आहे. तूप थोडंसं जास्त टाकायचं कारण थंडीचे पण दिवस चालू आहेत, तूप पौष्टिकच असतं. त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड आणि ते भिज खजूर थोडेसे गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते डायरेक्ट नंतर मिक्सरच्या वेळी टाकायचे आहेत. आता जे उर्वरित ड्रायफ्रूट्स होते ते आपल्याला या कढाईमध्ये तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत, थोडेसे काळपट होईपर्यंत, म्हणजे पूर्ण त्याला करपवून द्यायचं नाही आहे, थोडासा ब्राऊन कलर येऊपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. आणि मग हे सगळं थोडं थंड होऊपर्यंत दहा मिनटं थांबायचं.
तुपात भाजलेलं आता ते सगळे ड्रायफ्रूट्स थोडे गार करायला ठेवलेले आहेत. तेवढ्यात म्हटलं पार्किंग धुवायचं होतं काम, ते करून घेऊया. चला.
आमच्या घरात तशी खूप झाडं आणि खूप पार्किंगला जागा आहे, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी का होईना आम्हाला असं पाणी मारावंच लागतं. त्यानंतर एखाद्या मुलगीला सरप्राईज ह्यापेक्षा जास्त काय चांगलं मिळू शकतं की तिचे मम्मी पप्पा अचानक येणं.
होय होय होय. नाही, खूपच हुशार, खूपच खूप. आमची बाई तर म्हणजे लई टॅलेंट आहे.
तसंच मम्मी पप्पा अचानक आले होते माहीला भेटायला आणि त्यांची इथे मस्ती चालू होती अशी.
ते नाही करते, ते व्हिडिओ काढायला वाटते. हम्म, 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 थांब थांब.
मम्मी काय करते? तिकडे तिकडे बघ, मम्माकडे बघ. Mamma mamma.
Mamma कुठं आहे?
आणि मम्मी पप्पा गेल्यानंतर मी मग आणि कामाला लागले. सगळे ड्रायफ्रूट्स एकद एक एकत्र असे मिक्सरला घ्यायचे आहेत आणि त्यातच ते भिजवलेले खजूर पण टाकायचे आहेत आणि मिक्सर फिरवायचा आहे. मिक्सर थोडा बंद चालू बंद चालू करत फिरवला की छान पेस्ट होते आणि मुलांच्या तोंडात पण घशात वगैरे काही अडकत नाही. एवढी छान पेस्ट होऊन सगळं बाहेर पडतं. आणि शक्यतो काळजी घ्यायची की मुलांच्या पूर्ण दाढा वगैरे येऊपर्यंत मुलांना एकदम असं पेस्ट फॉर्ममध्येच हे लाडू बनवून द्यायचे आहेत. आणि जर मग जे दाढा वगैरे आल्या असतील तर त्यांना काही द्यायला प्रॉब्लेम नाही आहे, कारण ते चावून खाऊ शकतात. पण चोकिंग व्हायचा व्हायची शक्यता असते, त्यामुळे असं पेस्ट फॉर्ममध्ये दिला तर खूपच उत्तम होईल. आणि मग काय, असे हे लाडू वळायलासाठी तयार आहेत, कारण तुपामुळे त्याला काय असं पाणी वगैरे लावायला लागत नाही किंवा बाकी काहीच लागत नाही. आणि आमची बया बघा कशी खाते.
हे घे लाडू शिवल्या. अगं नाही बोलत नाही.
तर एवढं करून शेवटी पोरगीनं एक घास तरी तोंडात घातला ह्याचं न समाधान आहे. बाकी तर तिनं सगळं मुंगळ्यांना खायला दिलेलं आहे आणि त्यांना वाटून टाकलेलं आहे. <laughs> सो खाईल उद्या वगैरे. तर त्यानंतर मी इथे स्वामींचं सारामृत वाचायला घेतलेलं आहे. दररोज मी सारामृतमधले तीन अध्याय तर वाचतेच. तर चला मग आजचा व्लॉग इथेच संपूया. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Okay, bye.